नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझी अभिजात मराठी या यूट्यूब चॅनलवरती आणि दिलीप आडे सर इंस्टाग्राम पेजवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण सर्वनामावर कशा प्रकारे प्रश्न असतात आणि सर्वनामे किती आहेत, तो कोणती आहे, या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. तर लक्ष द्या. तर एकूण नामाऐवजी वापरला जाणारा जो काही विकारी शब्द असतो त्याला सर्वनाम असे म्हणतात. नामाचे सर्व प्रकारचे कार्य सर्वनाम करत असतो. मग हा जो काही सर्वनाम आहे, ती सर्वनामे नामाऐवजी कोणकोणती सर्वनामे असतात? तर संदर्भ घटक आहे काय? सर्वनाम, सर्वनाम. एकूण जे काही सर्वनामे आहेत या एकूण सर्वनामांची संख्या आहे बाळांनो फक्त 9. एकूण सर्वनामे कोणते आहेत? 9. त्या 9 पैकी पहिला सर्वनाम असतो तो आहे मी. पहिला आहे मी, दुसरा आहे तू, तिसरा आहे तो, चौथा हा, पाचवा जो, सहावा जो, कोण, कोण, काय, कोण, काय, इथे आपण, आपण आणि स्वतः. कोण, काय, आपण आणि स्वतः. लक्षात आले? तर एकूण ही 9 सर्वनामे आहेत. परत एकदा सांगतो, कोणते? मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. मग ही 9च्या 9 सर्वनामे लक्षात कशी ठेवायची मित्रांनो? तर त्याची एक सोपीची पद्धत सांगतो. ती पद्धत जर तुम्ही अवलंबला तर 100% तुमचा मार्क जाणार नाही. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 सर्वनामे आहेत. या 9 सर्वनामे बघा, अशी मी क्रमाने लिहितो. एक आहे मी, दुसरा आहे तू, तिसरा आहे तो, चौथा आहे हा, पाचवा आहे जो, सहावा आहे कोण, सातवा आहे काय, काय, आठवा आहे कोण, काय, आठवा आहे आपण, आपण आणि नववा आहे स्वतः. ठीक आहे. तर आणखी जास्त सर्वनामे आपल्याकडे राहावी म्हणून बघा आपण मी, तू, तर तो, ती आणि ते एक पुढे ठेवूया. तो, ती, ते, हा, ही, हे, हा, ही, हे, जो, जी, जे, जो, जी, जे. म्हणजे एकंदरीत ही जी काही सर्वनामे आहे ही सर्वनामे लक्षात कशी ठेवायची? तर लक्षात ठेवा, हा उजवा हात, हा उजवा हात. चला सुरू करा माझ्याबरोबर. मी, मी, तुमच्या समोरचा तुमचा मित्र तो, आपले गावाकडचे मित्र तो, मी, तू, तो, ती, ते, गावाकडे तो, ती, ते. आता इथे हा, ही, हे. परत सांगतोय, मी, तू, तो, ती, ते, हा, ही, हे. परत जो, जी, जे, जो, जी, जे, पाच झाले. आपण कोण कसं म्हणतो का काय? इथं आहे बघा पुढचं सर्वनाम कोण. कोण आपण काय कोण कसा म्हणायचा? कोण, कोण, काय, कोण, काय, आपण, स्वतः. कळालं? मी, तू, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण, आपण आणि स्वतः, अशी 9 सर्वनामे. या पद्धतीने जर अभ्यास केला तर आपला मार्क जाणार नाही. हे 9च्या 9 सर्वनामे फलकावरती या पद्धतीने. धन्यवाद मित्रांनो.